डिचोली शहरातील पालिकेच्या समोरील वीज खांबावर चढून दुरुस्ती काम करत असलेल्या या वीज कर्मचाऱ्याला बघा. मुसळधार पावसामुळं पालिकेच्या समोरील भलंमोठं उंबराचं झाड कोसळून वीज तारांवर पडलं होतं. याच ठिकाणी सुरक्षेचं कुठलंही साधन न वापरता वीज कर्मचारी खांबावर चढून तारांची जोडणी करताना दिसत आहे. वीज, आग आणि पाणी यांच्याशी कधीही खेळू नये असं म्हटलं जातं, पण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हा कर्मचारी खांबावर चढलाय. अशावेळी चुकून वीज पुरवठा सुरू झाल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता याला जबाबदार कोण? याआधी डिचोलीत असंच दुरुस्तीकाम करताना 19 एप्रिल 2025 रोजी मनोज वामन जांभावलीकर या 34 वर्षांच्या लाईनमनचा जीव गेला होता. मनोज खांबावर चढला तेव्हा त्याच्याकडेही सुरक्षेची साधनं नव्हती असं आढळून आलं होतं. तर त्यानंतर लगेच म्हणजे 24 एप्रिल रोजी फोंडा तालुक्यातील ढवळी भागात ट्रान्सफॉर्मरची दुरुस्ती करताना विजेचा धक्का बसून उपेंद्र नाईक या 38 वर्षांच्या वीज कर्मचाऱ्याचा जीव गेला होता. तरीही वीज कर्मचारी या गोष्टी गांभीर्याने घेत नाहीत असंच दिसून येतंय.